आज आपण या व्हिडिओमध्ये पिल्लू दर्शक शब्द शिकणार आहोत. त्यामध्ये प्राणी व त्यांची पिल्ले याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर या पाठामध्ये लक्षात ठेवण्यासारखं आहे की माणसांच्या लहान मुलांना, पिल्लांना जसे आपण बाळ म्हणतात ना, त्याचप्रमाणे निरनिराळ्या प्राण्यांच्या पिल्लांसाठी काही निरनिराळे शब्द वापरले जातात आणि हे तुमच्या स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये, पाचवी स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये विचारले जातात. तर कुत्र्याच्या बेबीला किंवा बाळाला आपण पिल्लू म्हणतो, तसं गाईचे वासरू, गाढवाचे शिंगरू, घोड्याचे पण शिंगरूच, गाढवाचे आणि घोड्याचे या दोघांच्याही बाळाला आपण शेंगरूच म्हणणार आहोत. इथं लक्षात ठेवण्यासाठी पण सोपं आहे. पक्षाचे पिल्लू, माणसाचे बाळ किंवा लेकरू, मांजराचे पिल्लू, मेंढीचे कोकरू, म्हशीचे रेडकू, वाघाचा बच्चा किंवा बछडा, शेळीचे करडू, सिंहाचा छावा, हरणाचे पाडस किंवा शावक. या ठिकाणी हरणाच्या बाळाचे दोन नाव आहेत, हे लक्षात ठेवण्यासाठी सोपं आहे, पाडस आणि शावक. हत्तीचे पिल्लू किंवा करब. तर मुलांनो, बरेच मुलं वाघाचा आणि सिंहाचा यामध्ये मिस्टेक करतात, चुका करतात. तर आपल्याला या ठिकाणी लक्षपूर्वक लक्षात ठेवायचं आहे की वाघाचा हा बच्चा किंवा बछडा असतो, तर सिंहाचा छावा असतो. या दोघांमधला फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि शेळीचे करडू लक्षात ठेवायचं आहे आणि मेंढीचे कोकरू या दोघांमधलाही फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. मेंढीचे कोकरू आणि शेळीचे करडू हे लक्षपूर्वक लक्षात ठेवा. तर हे बघा, या ठिकाणी तुम्हाला काही प्रश्न दिलेले आहेत सरावासाठी. त्यामध्ये शावक कोणाचे? आपण आत्ताच पाहिले होते की हरणाचे पाडस किंवा शावक हे दोन पर्याय आहेत. तर याच्यामध्ये हरणाचे शावक कोणाचा आहे? तर हरणाचे आहे. कोकरू कोणाचे? तर कोकरू हे मेंढीचे आहे. आणि शेळीचे काय असते? करडू. गाढवाचे शिंगरू आणि घोड्याचेही शिंगरू. तर या ठिकाणी कोकरू कोणाचे म्हटलं तर ते आहे मेंढीचे. हा पर्याय बरोबर आहे. आता बच्चा कोणाचा असतो? बच्चा तर सिंहाचा छावा असतो. हत्तीचे पिल्लू किंवा करब आहे, वाघाचा बच्चा आणि घोड्याचे शिंगरू. तर या ठिकाणी वाघाचा हा पर्याय बरोबर आहे. पिल्लू कोणाचे?
मांजरीचे, माणसाचे, म्हशीचे की हरणाचे? हे बघा, मांजरीचे पिल्लू, माणसाचे बाळ किंवा लेकरू, म्हशीचे काय असतं सांगा बरं? तर या ठिकाणी म्हशीचे रेडकू आणि हरणाचे तर आपण आताच पाहिलं होतं पाडस आणि शावक. तर या ठिकाणी उत्तर 1 हा पर्याय बरोबर आहे, मांजरीचे पिल्लू असतं. आता करडू कोणाचे आहे? करडू घोड्याचे तर शिंगरू आहे. वाघाचा कोण असतो? बच्चा किंवा बछडा. शेळीचे करडू आणि मेंढीचे कोकरू. तर या ठिकाणी 3 हा पर्याय बरोबर आहे. तर करडू कोणाचे असते? तर करडू हे शेळीचे असते. तर आज आपण या ठिकाणी शिकलो पिल्लू दर्शक शब्द. तर हा टॉपिक तुम्हाला लक्षपूर्वक वाचायचा आहे आणि हा टॉपिक तुम्हाला लिहूनही काढायचा आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये यावरील प्रश्न सोडवताना कुठल्याही अडचण येणार नाही. चला, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला जरूर, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.